बघता क्षणी तुम्हाला खावेसे वाटतील असे हे मासे फ्राय कुरकुरीत आणि एकदम टेस्टी. तर नमस्कार, मी प्रमिला स्वागत करते तुमचं माझ्या Pramila's Recipeमध्ये. हे मासे मी खूप सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. मासे बनवण्यासाठी मी इथे कॉर्नफ्लॉवर, रवा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाही. तर इथे मी काय वापरले आले आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे मासे ना मी आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तुम्ही कुठलेही मासे घेऊ शकता. आता हे मासे चांगले स्वच्छ धुवून झालेले आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. एक चमचा हळद टाकलेली आहे. याच्यामध्येच एक चमचा धना पावडर पण टाकून घ्यायची. एक चमचा गरम मसाला टाकला आहे. आणि इथे मी ना रिया फिश फ्राय मिक्स मसाला वापरलेला आहे, तो पण आपल्याला पूर्ण पाकिट टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच ना मी दुसरा पण मसाला वापरलेला आहे, तो म्हणजे रिया फिश फ्राय. हे पण पूर्ण पाकिट आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आणि आता मी इथे चवीपुरते मीठ टाकणार आहे. आता हे मसाले आपल्याला चांगले माशाला लावून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले मिक्स करून घ्यायचे. इथे मी आलं लसूण पेस्ट वापरलेली नाही, तुम्हाला वापरायचे असेल तर वापरू शकता. आता कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये ना हे मासे टाकून घेतले आहेत. एका साईडने याला चांगले तळून घ्यायचे आहे. एका साईडने चांगले तळून झाल्यानंतर त्याला पलटी करून दुसऱ्याही साईडने चांगले तळून घ्यायचे आहेत. आता हे मासे तळून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व मासे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व मासे तळून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये काढून घेऊ. गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे. तयार आहेत आपले एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले फिश फ्राय.
तुम्ही हे मासे कसे बनवता हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असे असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.